नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झालं ब्लॉग आले नाही आहे, बरेच दिवस म्हणजे जवळजवळ दोन ते तीन महिने ब्लॉगमध्ये गॅप पडलेला आहे. तर इथून पुढे ब्लॉग कंटिन्यू येतील, म्हणजे जसं वेळ मला वेळ मिळेल तसं मी शूट करत असते आणि त्याप्रमाणे व्हिडिओ अपलोड करत असते. तर आता घरामध्ये थोडंसं काम निघालं होतं, त्याच्यामुळे खूप सारा गॅप पडलेला आहे. तर सर्व लहान मुलांना माझ्याकडून बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच ताईंनी काळजीपोटी मला कमेंटद्वारे विचारले, श्वेता व्हिडिओ का येत नाही आहे. तर घरामध्ये थोडंसं काम पण चालू होतं, त्याच्यामुळे मला काही वेळ मिळालेला नाही जास्त व्हिडिओ वगैरे शूट करायला. तर इथून पुढे जसं जमेल तसे व्हिडिओ येतील. तर आता सकाळचे साडे अकरा वाजलेले आहे, म्हणजे आता दुपार होत आलेली आहे. तर शौर्य शाळेमध्ये गेलेला आहे, आता येईनच तो साडेबारापर्यंत. तर त्याची बस कधी सव्वा बारा कधी साडेबाराला येते. तर त्यांच्या स्कूलमध्ये पण वेशभूषेचा कार्यक्रम होता, तर त्याला स्ट्रॉबेरी बनायचं होतं, त्याच्यामुळे मी काल मग क्राफ्ट पेपर असतो त्याची स्ट्रॉबेरी बनवली आहे. तर तो आल्यानंतर मी तुम्हाला त्याचं जे काही ड्रेपरी वगैरे आहे ते दाखवेलच. तर आता तो थोड्या वेळामध्ये येईनच, आता साडे अकरा वाजलेत म्हणजे अजून एक तासामध्ये येईन. तर चॅनलवर तुम्ही असेच कनेक्ट राहा आणि कमेंटद्वारे तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते नक्कीच सांगा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग आता मी व्हिडिओ इथेच थांबवते. थोड्या वेळात शौर्य आल्यानंतर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू होईल. तर हे बघा, ही आमची स्ट्रॉबेरी आलेली आहे स्कूलवरून. तर डोक्यावर क्राऊन होता पण कोणीतरी बसमध्ये तो फाडला. तर बघा आमची स्ट्रॉबेरी कशी दिसतीये कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शौर्य सांग तू काय बनला आज?
स्ट्रॉबेरी. मला शौर्य सचिन जाधव. स्ट्रॉबेरी बनवलंय. स्ट्रॉबेरी एक फळ आहे. स्ट्रॉबेरी गोडसारखी आंबट लागते. स्ट्रॉबेरीचे जाम आणि केक बनवू शकतो.
नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? तर आज children डे स्पेशल मुलांसाठी पेस्ट्री आणली आहे, तर ती आता कट करायची आहे. तुमच्याशी शेअर करते मी कसली पेस्ट्री आणली आहे ती. तर मुलांसाठी मी पेस्ट्री आणली आहे. त्यानंतर इथं डेअरी मिल्क पण आणलेलं आहे दोघांसाठी. तर चला आता आपण छोटंसं सेलिब्रेशन करू.
तर चला आपण आता ही पेस्ट्री घेऊन जाऊया. दोघांनी पण कट करा. तर दोघांनाही चिल्ड्रन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
चला कट करा. Happy children's day.
Thank you. Thank you.
तर आताच आम्ही children डे स्पेशल छोटासा पेस्ट्री कट केला आहे. Happy children's day.
Thank you.
तुला पण happy children's day.
Thank you.
आमचं छोटंसं असं सेलिब्रेशन झालंय. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.